नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती अमरावती, आवक आलेली 75 क्विंटलची, किमान दर भेटले 6500 रुपये, कमाल दर भेटले 7050 रुपये आणि सर्वात दर भेटले 6775 रुपये. त्यानंतरची बाजार समिती सावनेर, आवक आलेली 1500 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 6800 रुपये आणि सर्वात दर भेटले 6800 रुपये. त्यानंतरची बाजार समिती किनवट, आवक आलेली 43 क्विंटलची, किमान दर भेटले 6100 रुपये, कमाल दर भेटले 6400 रुपये आणि सर्वात दर भेटले 6300 रुपये. त्यानंतरची बाजार समिती समुद्रपूर, आवक आलेली 2054 क्विंटलची, किमान दर भेटले 6500 रुपये, कमाल दर भेटले 7072 रुपये आणि सर्वात दर भेटले 6800 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अमळनेर, जात आहे HR मध्यम स्टेपल, आवक आलेली 150 क्विंटलची, किमान दर भेटले 5400 रुपये, कमाल दर भेटले 7000 रुपये आणि सर्वात दर भेटले 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती उमरेड, जात आहे लोकल, आवक आलेली 339 क्विंटलची, किमान दर भेटले 6200 रुपये, कमाल दर भेटले 6600 रुपये आणि सर्वात दर भेटले 6400 रुपये. त्यानंतरची बाजार समिती कोपरनाथ, जात आहे लोकल, आवक आलेली 1640 क्विंटलची, किमान दर भेटले 6300 रुपये, कमाल दर भेटले 6800 रुपये आणि सर्वात दर भेटले 6500 रुपये. त्यानंतरची बाजार समिती सिंधी सेलू, जात आहे लांब स्टेपल, आवक आलेली 832 क्विंटलची, किमान दर भेटले 7100 रुपये, कमाल दर भेटले 7200 रुपये आणि सर्वात दर भेटले 7150 रुपये. त्यानंतरची बाजार समिती हिंगणघाट, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली 8000 क्विंटलची, किमान दर भेटले 6400 रुपये, कमाल दर भेटले 7091 रुपये आणि सर्वात दर भेटले 6500 रुपये. पुढची बाजार समिती वर्धा, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली 700 क्विंटलची, किमान दर भेटले 6900 रुपये, कमाल दर भेटले 7225 रुपये आणि सर्वात दर भेटले 7150 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा शेवगाव, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली 338 क्विंटलची, किमान दर भेटले 6400 रुपये, कमाल दर भेटले 7050 रुपये आणि सर्वात दर भेटले 6900 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पुलगाव, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली 1175 क्विंटलची, किमान दर भेटले 6300 रुपये, कमाल दर भेटले 7000 रुपये आणि सर्वात दर भेटले 6900 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव, जे की आमच्यापर्यंत आलेले होते. तुमच्या बाजार समितीमध्ये आज कापसाला किती भाव मिळते आम्हाला कमेंटमध्ये कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.